सावित्री
कुर्यात् सदा मङ्गलम् शुभमङ्गल सावधान.
सदा मंगलम सावधान अतिसुमुख सावधान अति.
तर नमस्कार मंडळी, मी आहे प्रसन्न शिवणकर आणि हा आमचा वराड घेऊन चाललोय आम्ही तुळशीच्या लग्नाला. तर लग्नाची प्रस्ताविका पुढीलप्रमाणे.
सालाबादप्रमाणे दापोली तालुक्यामध्ये शिवाजीनगर गावामध्ये पिंपळेश्वरवाडीमध्ये आम्ही अ, तुळशी विवाह साजरा करतो. ह्यावर्षी अतिशय अ, उत्साहामध्ये आणि आमच्या सगळ्यांच्या सह सहकार्याने आपण हा उत्सव अतिशय जोरात साजरा कर करतो आणि करत आहोत. ही परंपरा आम्ही सा जशी पूर्वजांनी चालू केलेली आहे ती परंपरा आम्ही आत्ताही अतिशय उत्साहाने जोपासली आहे. आमच्या वाडीच्या नेहमीप्रमाणे सगळेजण स सर्व सभासद आम्ही एकत्र येऊन हा उत्सव सालाप्रमाणे दरवर्षी चांगला साजरा करतो. धन्यवाद.
आपण tulshi vivah कसा साजरा करतो?
हा उत्सव साजरा करताना आम्ही प्रथम मंदिरामध्ये अ, tulshi vivah साजरा करतो आणि त्यानंतर मग आमचे अ,
प्रत्येक वाडी सदस्य.
प्रत्येक वाडी सदस्य प्रत्येकाच्या घरात जाऊन आम्ही अ, तुळशीसमोर करा ठेवून आम्ही हा तो उत्सव साजरा करतो. हे सुरुवातीपासून शेवटच्या घरापर्यंत जे लोक आमच्या या सभासद आहेत त्या प्रत्येक घरामध्ये आम्ही जाऊन हा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा करतो.
तर चला मंडळी, आपण जाऊया तुळशीच्या लग्नाला.
विनायकमडं चिंतामणि थेऊरं लेण्याद्री गिरिजात्मजं वरदं विघ्नेश्वरं ओदरं लावे रांजन मगे गणपती कुर्यात् सदा.
काय ते?
आली लग्न घडी समीप नवरा घेऊनिया या घरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा या वसुंधरा न करीता करावी शोभे करावी उभी वाजंत्री बहुकल्पना न करणे लक्ष्मीपते मंगलम शुभमंगलम. अतिसुमूर्त अतिसमीप
ती ही लावा.
काय?
अरे ती
ए अंतरपट धरा. कोण कोण होता बरं धर धर. कोण आहे? ए बाबू, अंतरपट तुझं काम.
थोडं
मग तिथे एक काम करा ना, नारियल बिरियल फोडा, एक माणूस ठेवा ना.
त्या माणसाने हलायचा नसतो अंतरपात धरणाऱ्याने.
आरती घेतो प्रसाद वाटतो. सगळे भाऊ बोल, अक्षता भेट.
सर्व इष्टमित्रांना अक्षता भेटल्या काय?
ओ भेटलो.
घ्या तो टाकून.
हा.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमं चिंतामणि सेवरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामो राञ्जन संस्थितं गणपति कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
सावधान अति समीप
अतिशय लग्न.
गाणं लावा शुभमंगल.
बोल बोल.
शुभमंगलम.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण गणेश
शुभमंगल गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती
महासुर.
चला मंगलम अतिशय अतिशय.
शुभ मंगला सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं श्रीधरं बल्लाळ मुरुडं विनायकमहं चिंतामणि देवरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुवरदं ग्रामालय रांजन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलम. शुभमंगल
सावधान.
ग्राम
अतिसमीप सावधान, अतिसुलग्न सावधान.
अतिशय. अरे पुढे बोलत होतो मी.
बॅटरी लो झाली याची.
अरे पुढे बोल. काय
हो दादा.
किशोर किशोर हा हा.
काय तू शूटिंग करतोय ना, म्हणून म्हटलं आपला इकडं आहे तो मागा आहे.
शुभ मंगल सीताराम पती दिशेत जगती चंद्रा प्रति रोहिणी सावित्री पती सत्यवान जणुती नारायणा लक्ष्मी घाले रुक्मिणी मालिका सुकरे त्वानंद बंसीधरा तैसे हरिचंद्र तारामती कुर्यात् सदा मंगल.
सावधान, सावधान, सावधान.
अतिसुमूर्त अतिसुलग्न. पाहतो इकडे इथे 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 ये आणलं बघ.
हो मस्त, हो मस्त.
माझे जरा कॉड खराब झाले ना.
कोणाची?
शुभ मंगल
सावधान.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊन या वागरा गृहते मधुपर्क पूजन करा अंत पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबलान करता पुर्या सदा मंगल ग्रामदेवते तल्य कुलदेवते तल्य श्री महागणपतीचे स्मरण करविले सावधान. अतिसुमुहूर्त अतिसुलग्न.
पूर्वी प्रेम कृपा सर्वांगे सुंदर उडजे दूराची कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा शोभारा वैजयंती नुपुरी.
महं चिन्तामणि स्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रा.
हा बापरे, अंतर पाठवायला गेलो कोणी का?
झालं का?
शुभ मंगलम
सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमः चिंतामणि सेऊरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे रांजन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलम. शुभमंगल, अतिसुमूर्त, अतिसुलग्न.
सावधान सावधान सावधान.
आयला माझ्याच घरात येऊन मला ते केला हो.
होते होते.
होते बसा. काय माहित नाही मग.
लावूच नको त्या पुत्रात. सर्वांगे सुंदर उजे तुळसी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जन्माचे मन कामना पूर्ती. जय देव जय गौरी कुमरा चंदनाची ओटी हिरे जडित मुकुट शोभा तो बघावा, तुळसी पुढे केली घातिया. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जन्माचे मन कामना पूर्ती. जय देव बोल पीतांबर परिवार वंदना सहस्रनामाचा वंदावे सदना संकटे पावावे निर्वाणी रक्षावे जीवन वंदना. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
घे.